राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शरद क्रीडा महोत्सवाअंतर्गत सीपीएल पंधरा क्रिकेट स्पर्धेत झालेल्या अंतिम सामन्यामध्ये आर के इंटरप्राइजेसवर बाबा केक शॉप या संघाने विजय मिळवत सीपीएल पंधराची ट्रॉफी जिंकली आहे. खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव आशिष पवार यांच्या वतीने शरद क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहरातील राजीव गांधी मैदान येथे सीपीएल पंधरा क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी झालेल्या अंतिम सामन्यात बाबा केक शॉपने के के आर इंटरप्राइजेस संघावर मात करीत सीपीएल पंधराचे विजेतेपद पटकावले आहे. या स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रल्हाद बकले यांना मालिकावीर पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच उत्कृष्ट गोलंदाजी करणाऱ्या दीपक चौधरी यांना सर्वोत्कृष्ट गोलंदाज म्हणून गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे, शहराध्यक्ष खाजा शरफुद्दीन, युवक अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह सर्व कमिटी मेंबर आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.